नमस्कार, आज आपण असा Marathamola look क्रिएट करणार आहोत आणि तोही अगदी काही मिनिटांमध्ये, कारण आता सणावारांचे दिवस सुरू झालेले आहेत. गौरी गणपती तर अगदी 2-3 दिवसावरती येऊन थांबलेले आहेत आणि अशा सणावाराच्या दिवसांमध्ये बायकांना अजिबात सुद्धा वेळ नसतो. त्यांची कामं वाढलेली असतात, त्यांची स्वच्छतेची कामं वाढलेली असतात, त्यांना घरामध्ये काही काही पदार्थ बनवायचे असतात. तर अशा सगळ्यांमध्ये त्यांच्याकडे मेकअपला जरासुद्धा वेळ भेटत नाही. मग त्या काय करतात, गडबडीत कसं तरी मेकअप करतात, कार्यक्रम अटेंड करतात. पण असं न करता तुम्ही खूप कमी वेळेमध्ये असा लुक तुम्ही क्रिएट करू शकता, जो मराठमोळी लुक मी तयार केलेला आहे आज, आणि त्यासाठी खूप कमी वेळ लागलेला आहे मला. आणि हा लुक तयार करण्यासाठी मी जरासुद्धा जास्तीचे एक्स्ट्राचे कुठलेही प्रोडक्ट वापरलेले नाहीत. जे काही घरात अवेलेबल होते तेच मी सगळे मेकअपचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांकडेच असे प्रोडक्ट असतील, त्यामुळे असा लुक क्रिएट करण्यासाठी तुम्हाला जरासुद्धा अडचण येणार नाही किंवा पार्लरला जाऊन तुमचा वेळसुद्धा खर्ची होणार नाही. तुम्ही घरच्या घरी असं एवढं सुंदर दिसू शकता. तर जरासुद्धा उशीर न करता लगेच दाखवणार आहे मी आजचा आपला Marathamola look कसा क्रिएट करायचा आहे ते. तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. अशी सिंपलशी काठपदरची साडी मी वेअर केलेली आहे. साडी नेसून घेतलेली आहे, व्यवस्थित पिनअप वगैरे करून घेतलेला आहे. आणि पिनअप जर तुम्ही व्यवस्थित केलं तरच तुमची साडी छान दिसते. म्हणजे साडीची किंमत किती आहे किंवा साडी किती कमी किमतीची आहे हे मॅटर करत नाही, जर तुम्ही साडी व्यवस्थित नेसला असाल तर. तर मी असं व्यवस्थित साडी नेसून घेतलेली आहे. ही साडी जरा फुगते, त्यामुळे प्लीट्स करून मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेले आहे, जेणेकरून व्यवस्थित ती दिसावी, साडीचा लुक छान यावा यासाठी. सर्वात पहिल्यांदा आपल्याला चेहरा मॉइश्चराईज करून घ्यायला पाहिजे, कारण जे काही आपण आपल्या स्किनवरती, आपल्या चेहऱ्यावरती मेकअप लावणार असतो त्या मेकअपचा आपल्या चेहऱ्यावरती किंवा स्किनवरती कसलाही वाईट परिणाम व्हायला नको, त्यामुळे स्किन मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं असतं. ही मॉइश्चराईज क्रीम आहे, ही मला डॉक्टरांनी दिली होती, कारण ज्यावेळी मानस झाला होता त्यावेळी माझ्या चेहऱ्यावरती खूप जास्त स्पॉट झाले होते आणि हे वापरल्या माझ्या चेहऱ्याला खूप फरक पडला, त्यामुळे मी रेग्युलरमध्ये हाच वापरते. तर चला आपण चेहरा अगोदर मॉइश्चराईज करून घेऊया. मॉइश्चरायझर क्रीम लावून घेऊया आपण पूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित. अशा पद्धतीनं मी पूर्ण चेहऱ्याला क्रीम लावून घेतलेली आहे, जी मॉइश्चराईज क्रीम आहे. हे आहे बघा पॉन्ड्सचं BB cream, जे मी रेग्युलर मेकअपसाठी सुद्धा यूज करते आणि आज सुद्धा हेच प्रोडक्ट वापरून तुम्ही किती झटपट मेकअप करू शकता किंवा कमी वेळेमध्ये कसा मेकअप करू शकता हेच मी दाखवणार आहे. तर ही BB cream आपण पूर्ण चेहऱ्याला असे डॉट डॉट करून लावून घ्यायची आहे.
आता ती मी हातानेच व्यवस्थित स्प्रेड करते. तर पाहू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित हाताने सुद्धा लागली जाते आणि पहिल्या चेहऱ्यामध्ये आणि आत्ताच्या चेहऱ्यामध्ये फरक लगेच जाणवतो. तर आता ही बीबी क्रीम फिक्स होण्यासाठी आपण पॉन्ड्स पावडरच वापरणार आहोत. तुम्ही जर पॉन्ड्स पावडर वापरत नसाल, जी कुठली पावडर वापरत असाल ती तुम्ही वापरू शकताय. मला पॉन्ड्स पावडर सूट होते त्यामुळे मी हीच वापरणार आहे. तर अशी थोडीशी घेतलेली आहे मी हातावरती आणि ती अशी चेहऱ्यावरती लावून घेते एकसारखी. जेव्हा आपण चेहऱ्याला मेकअप लावणार असतो त्याचबरोबर तुम्ही गळ्याला सुद्धा लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्यानंतर आयब्रोला मस्त सेफ येण्यासाठी, डार्क दिसण्यासाठी अशी आयब्रो पेन्सिल आहे ती यूज करते मी. या पेन्सिलला जो ब्रश आहे त्याने मी व्यवस्थित सेफ करून घेते. आयब्रो पेन्सिल झाल्यानंतर आता यूज करायचा आहे आपल्याला काजळ, ज्याने तुमचे डोळे खूप छान दिसतात, बोलके दिसतात. त्यासाठी तुम्हाला फरक जाणवत असेल दोन्ही डोळ्यांमध्ये. दोन्ही डोळ्यांमध्ये काजळ लावलेला आहे मी, हे पाहू शकता. त्यानंतर आपल्याला लावायचे आहे लिपस्टिक किंवा लिप बाम. मी थोडीशी लिपस्टिक आणि थोडासा लिप बाम असं यूज करणार आहे दोन्हीही. तर असं लिप बाम लावून घेतलेला आहे मी अगोदर. लिपस्टिक लावण्याची गरज वाटत नाही मला, तरीसुद्धा थोडीशी लावणार आहे मी. छान दिसते बघा. यानं काय होतं, तुमचे ओठ जे असतात ते कोरडे पडत नाही, छान दिसतात, सुकत नाहीत. जर काही काही लिपस्टिक जे असतात ते लावल्यानंतर ओठ असे कोरडे पडतात, त्यामुळे अगोदर जर लिप बाम लावला तर असे ओठ कोरडे पडत नाही, दिसताना सुद्धा ते छान दिसतं. त्यामुळे त्यानंतर लावायची आहे आपल्याला टिकली. माझ्याकडे असं टिकलीचं एक पॉकेट आहे, छोटीशी टिकली लावणार आहे मी चंद्रकोरची, कारण मला जास्त मोठी टिकली सूट होत नाही, छान दिसत नाही मला.
तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने टिकली लावून घेतलेली आहे मी. आता यानंतर आपल्याला घालायची आहे ज्वेलरी. शक्यतो ज्वेलरी आपल्याला मराठमोळा लुक करायचा आहे, त्यामुळे ज्वेलरीसुद्धा तशीच निवडायची आहे आपल्याला. माझ्याकडे अशी एक मोत्यांमध्ये ठुशी आहे, ही घालणार आहे मी. अशी नाजूकशी ठुशी आहे जी मोत्यांमध्ये आहे. त्यानंतर हे रेग्युलरचं मंगळसूत्र आहे माझं. आणि त्यानंतर हे मोठं जे माझ्याकडे लॉंग गंठण आहे ते पण मी घालणार आहे. त्यानंतर कानातले, माझ्याकडे असे कानातले आहेत, कारण आपण मराठमोळा लुक करतोय, झुमके या लुकसाठी छान दिसतात. आत्तापर्यंत असं झालेला आहे बघा लुक. आता फक्त बाकी आहे आपली हेअरस्टाईल. हेअरस्टाईलला जास्त वेळ लागतो आणि आपल्याला झटपट मेकअप करायचा आहे, झटपट रेडी व्हायचं आहे, त्यामुळे या लुकसाठी सगळ्यात बेस्ट जी हेअरस्टाईल ठरते ती म्हणजे बन किंवा आंबाडा. तो आपण मेसी क्रिएट करायचा आहे थोडासा, म्हणजे मेसी म्हणजे थोडंसं अस्तव्यस्त असतं. तर हे बघा, मी आता मेसी बन तयार करते. थोडासा हाय घ्यायचा आहे हा बन उंचावरती. अशा पद्धतीने मी एक बन करून घेतलेला आहे आणि हा आता सिक्युअर करणार आहे मी यू पिननं. असा व्यवस्थित बन तयार झालेला आहे बघा. असा सैलसर आंबाडा मी घातलेला आहे आणि तो यू पिनच्या मदतीनं सिक्युअर केलेला आहे. सैल यासाठी घालायचा म्हणजे तुमचे केस जर छोटे असतील किंवा तुमचे केस थोडेसे पातळ असतील तर हा आंबाडा जास्त मोठा दिसण्यासाठी मदत होते, त्यामुळे थोडासा सैल असा आंबाडा तुम्ही घाला. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला लावायचा आहे गजरा, जो माझ्याकडे आत्ता सध्या तरी आर्टिफिशियल आहे आणि हा सुद्धा मी सिक्युअर करून घेते यू पिनच, कारण यू पिनमध्ये एकदम व्यवस्थित केस सुद्धा सिक्युअर होतात आणि जो काही गजरा वगैरे आपण लावणार असतो तो सुद्धा सुंदर दिसतं. आर्टिफिशियल आहे पण ते वाटत नाही आर्टिफिशियल असल्यासारखं. आणि शेवट Marathamola look करायचा आहे आणि बट सोडत नाही असं कधी होतच नाही. एक साईडनं किंवा अशा दोन्ही साईडनं तुम्ही बट सोडा, त्यानं पण चेहऱ्याला एकदम छान लुक येतो. तर अशा पद्धतीनं हेअरस्टाईलसुद्धा खूप कमी वेळेमध्ये झालेली आहे आपली. बांगड्या आपल्याला स्किप करून चालणार नाही. अशा पद्धतीच्या बांगड्या आहेत माझ्याकडे हिरव्या, कारण Marathamola look आपण क्रिएट केलेला आहे त्यामुळे हिरव्या बांगड्याच खूप छान जातात त्यावरती, त्या लुकवरती. तर बघा अशा पद्धतीच्या बांगड्या आहेत. कानातले पण मोत्याचे असल्यासारखे आहेत, गळ्यातली ठुशीसुद्धा मोत्याची आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती बांगड्यासुद्धा अशा मोत्यांच्या निवडलेल्या आहेत, जेणेकरून आपला लुक मॅचिंग मॅचिंग व्हावा यासाठी मदत होईल. तर बघा आता मी हे घालते हातामध्ये. अजून एक गोष्ट राहिली ती म्हणजे नाकातली नथ. नथ नसेल तर Marathamola look कसा कंप्लीट होईल, बरोबर ना? ही अशी छोटीशी नाजूकशी नथ आहे माझ्याकडे. ही सोन्यामध्ये आहे. मी मागच्या वर्षी दिवाळीला म्हणजे धनतेरसला ही खरेदी केली होती. या अगोदर माझ्याकडे दोन मोत्यांच्या नथ होत्या, पण त्याचं काय व्हायचं, जे मोती असतात ते नंतर खराब होतात, काळपट पडतात, त्यामुळे मग म्हटलं पूर्ण सोन्यामध्येच घ्यावी, म्हणून ही पूर्ण सोन्यामध्ये मी खरेदी केलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपला Marathamola look तयार झालेला आहे. मला नक्की कमेंट करून सांगा या लुकमध्ये मी कशी दिसते आणि हा लुक केलेला तुम्हाला आवडला का? खूप कमी वेळेमध्ये आहे, कारण सणावारांच्या दिवसामध्ये बायकांना जास्त रेडी व्हायला टाईम नसतो, त्यामुळे मी आज काही मिनिटांमध्ये मेकअप केलेला आहे. तर कसा वाटतंय ते कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.